कीच कमंडल धारी
ओम शिरोमणि प्रभाव सागर श्री महाराज जी के पावन चरणों में अनेक प्रतापताय अभिनंदन की नमोस्तु गुरुदेव, नमोस्तु गुरुदेव.
गुरुदेव तुमको नमोस्तु नमोस्तु, गुरुदेव तुमको नमोस्तु नमोस्तु, नमोस्तु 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 नमोस्तु, गुरुदेव तुमको नमोस्तु नमोस्तु, गुरुदेव तुमको नमोस्तु नमोस्तु, गुरुदेव तुमको नमोस्तु नमोस्तु. बोलिए साक्षात विराजमान चर्या शिरोमणी प्रभाव सागर महामुनिराज की जयकारा गुरुदेव का.
आपल्या सर्वांच्या वतीने आपल्या सर्वांच्या वतीने गुरुचरणी विवार नमोस्तु नमोस्तु नमोस्तु. हे मनीषी, आज उत्तम संयम धर्म, या संयम धर्माचं आम्हाला ज्ञानामृत देऊन उपकृत करावं. नमोस्तु नमोस्तु नमोस्तु. सर्वांनी बसून
अगोदर. 2 मिनिट, 2 मिनिट थांबव. अगोदर विराजमान करून घ्या.
थोडा वेळ लागेल मला. माझे बाकी आहे, वेळ लागेल.
ओम.
चालू करा.
ओम नमो.
जय प्रभाव सागर महाराज की जय. गुरुदेव का.
ओम नमो. ओम. थोडा थोडा.
देतो देतो.
ओंकारं बिन्दुसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. अविरलशब्दघनौघ प्रक्षालितं सकलभूतलमलकलङ्क मुनिविरूपासतीर्था सरस्वती हरतु नो दुरितम्. अज्ञानतिमिरान्धानां ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्री परम गुरुवे नमः. परंपराचार्य गुरुवे नमः. सकलकलुषविध्वंसकं श्रेयसा परिवर्धकं धर्मसंबंधकं भव्यजीवमनप्रतिबोधकारकं पुण्यप्रकाशकं पापप्रणाशकमिदं शास्त्रं श्री रत्नकर्णश्रावकाचार्यनामधेयम्. अस्य मूलग्रन्थकर्तारः सर्वज्ञदेवा, उत्तरग्रन्थकर्तारः गणधरदेवा, प्रतिगणधरदेवास्तेषां वचनानुसारमासाद्याम् आचार्य श्री समन्तभद्राचार्य विरचित सर्वश्रोतारः सावधानतया शृण्वन्तु. मङ्गलं भगवान् वीरो, मङ्गलं गौतमो गणी, मङ्गलं कुन्दकुन्दाद्यो मङ्गलम्. सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वकल्याणकारकं प्रधानां सर्वधर्माणां जैनं जयतु शासनम्. नमः श्री वर्धमानाय निर्धूतकलिलात्मने सालोकानां त्रिलोकानां यद्विद्यादर्पणाय देवादेव श्री महावीर भगवान, देवादेव श्री 24 तीर्थंकर भगवान, आचार्य श्री चारित्र चक्रवर्ती शांतिसागर जी महाराज, आचार्य श्री तीर्थरक्षक शिरोमणी आर्यनंदी जी महाराज, परम तपस्वी गुरुदेव श्री जयभद्र जी महाराज, परम पूज्य आचार्य श्री पवित्र सागर जी महाराज, पंच परमेष्टि भगवान।
बोलिए साक्षात विराजमान चर्या शिरोमणी प्रभाव सागर महामुनि राज की जयकारा गुरुदेव का। प्रतिमा विराजमान होत आहे, आपण सर्वांनी उभे राहायचे. आए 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 श्री भगवान, आए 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 श्री भगवान, आए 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 श्री भगवान, आए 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 श्री भगवान. ये चिंतामणि पारसनाथ भगवान की. आए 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 श्री भगवान, आए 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 श्री भगवान. बोलिए कलियुग पार्श्वनाथ भगवान की, साक्षात विराजमान प्रभाव सागर महामुनिराज की जयकारा गुरुदेव का.
ओम. आपण सर्वजण अतिशय भाग्यवान आहात, खूप पुण्यवान आहात की आपल्या पुण्याच्या महाअभ्युदयामुळं आपणा सर्वांना अरिहंत भगवंताची भक्ती करण्याचा संयोग मिळत आहे. ते लोक खूप भाग्यवान असतात की ज्यांना अरिहंत भगवंताची पूजा करायची संधी मिळते. त्यासाठी अनेक प्रकारचा पुरुषार्थ आपल्याला करावा लागतो आणि तो पुरुषार्थ करून जे या त्रिभुवनामध्ये अतिशय मंगल आहे अरिहंत भगवंताची पूजा पूर्ण त्रिभुवनामध्ये अतिशय मंगल आहे. ती पूजा अनेक प्रकारची असते. महामोह पूजा असते, पंचकल्याणिक पूजा असते, पर्वपूजा असते, नित्यपूजा असते. या सगळ्या पूजा आपण नियमित करायला पाहिजेत. महामोह पूजा असते, ती महामोह पूजा ही सौधर्म इंद्र स्वतः करीत असतो आणि अष्टानिक पर्वाच्या काळामध्ये संपूर्णपणे नंदीश्वर द्वीपामध्ये महामोह पूजा चाललेली असते. त्यानंतर चक्रवर्तीची पूजा करतात, ती पूजा सर्वतोभद्र पूजा आहे. चक्रवर्ती सर्वतोभद्र पूजा करीत असतात. सर्वतोभद्र पूजामध्ये संपूर्णपणे चक्रवर्ती ज्यांना जी अपेक्षा आहे तसं किमिच्छिक दान करीत असतात. त्यानंतर इंद्र जे असतात, इंद्र सौधर्म इंद्र आणि सर्व 100 इंद्रांना सोबत घेऊन एक अतिशय महापूजा केल्या जाते. त्या महापूजाला इंद्रध्वज पूजा म्हणतात. ती इंद्रध्वज पूजा सुद्धा त्याचं आयोजन पण इंद्र करीत असतात. पर्वपूजा जी आहे तर पर्वपूजा करण्याचा अधिकार फक्त संयमी जीवांना आहे. जो संयम आजचा विशेष दिवस आहे, त्या पर्वपूजांना आपण नेहमी तत्पर राहिलं पाहिजे. पर्व अनेक येतात, अष्टानिक महापर्व आहे, दशलक्षण पर्व आहे, तीर्थंकर भगवंतांचे पंचकल्याण जे पण पंचकल्याणिक आहेत ते सगळ्या पंचकल्याणिकच्या तिथी ह्या सुद्धा सगळ्या पर्व आहेत. आणि याशिवाय अष्टमी आणि चतुर्दशी हे पण पर्व आहेत. या पर्वांना आपण विशेष रीतीनं पूजा करायला पाहिजेत. आणि त्यानंतर असते नित्यपूजा. नित्यपूजा कधी कधी करायची सांगा?
कधीतरी करायची का? काही काही घरांमध्ये काय होतं की जर कधी कोणाचा जर आपल्या आप्तस्वकीयांचा वियोग झाला त्याच वेळेस पूजा केल्या जाते, त्याच्यानंतर ते पुन्हा कधी पूजा करीतच नाही. किती मोठे भाग्यवान आहेत सांगा. कधी कधी कोणी कोणी काय करतं, फक्त भाद्रपद महिन्यामध्येच मंदिरात येऊन पूजा करतात. त्यांना काय नाव आहे शास्त्रात? भदैया म्हणतात त्यांना. काय नाव आहे? तीन प्रकारचे लोक असतात या जगामध्ये, एक मरैया, एक भदैया आणि एक सदैया. तीन प्रकारचे लोक सांगितलेले आहेत. तर आपल्याला कोण व्हायचं? नेहमी सदैया व्हायचं. सदैया ही सत अय्या. सदयाचा अर्थ काय होतो? सत अय्या. सत म्हणजे चांगलं, अय्या म्हणजे जे आपल्याकडे नेहमी येतं इन्कम, जे सतत इन्कम चालू राहतं त्याला सदया म्हणतात. आणि जी दररोजची पूजा असती ती दररोजची पूजा नेहमी सदा करावी, नेहमी करावी, ते सदया असतात. फक्त पर्युषण पर्वामध्ये पूजा करणारे भदया असतात. आणि कधीतरी जर दुःखद प्रसंगी ज्यावेळेस आपल्या घरी पूजा करतात ते मरया असतात. आपल्याला काय बनायचं आहे लक्षात ठेवायचं, भगवंताची पूजा नियमित झाली पाहिजे, अगदी नियमित. त्या दिवशी आपली 4 दिवसापूर्वी चर्चा झाली होती आणि ती चर्चा तशीच अपूर्ण राहिली होती की आपण प्रत्येकाने ठरवलं होतं की प्रत्येकाने भगवंताची पूजा करायला पाहिजे आणि तो नियम घ्यायला पाहिजे. 2 नियम घ्यायचे आहेत. आज कोणता दिवस आहे? संयमाचा दिवस आहे ना. मग आज संयमाच्या दिवशी आपल्याला 2 नियम घ्यायचे आहेत. कारण संयम याचा अर्थच नियम, नियम संयम एका अर्थानच आहे. आणि प्रत्येक मनुष्य संयम घ्यायला थोडा घाबरतो. घाबरतो का नाही? व्रत घ्या म्हटलं तर म्हणतात की डॉक्टरनं सांगितलेले आहे की बीपीची गोळी रोज घ्यावं लागेल, आणि मी जर व्रत घेतलं तर मला बीपीची गोळी घेता येईल का? म्हणजे कशाला घाबरले?
प्रत्येक मनुष्य संयम घेण्यामध्ये घाबरतो. आणि तेच आपल्या अगदी अंतिम उपदेशामध्ये आचार्य शांतिसागरजी महाराजांनी सांगितलं होतं की बाबांना भिवू नका. कशासाठी भिवू नका? संयम घ्यायला भिवू नका. कारण संयम हा एकच आपल्यावर उपकारी आहे. संयम आपला एवढा उपकार करतो की आपल्या संपूर्ण जीवनामध्ये असलेलं दुःख बाजूला करण्याचं आणि नष्ट करण्याचं सामर्थ्य संयमामध्ये असतं, लक्षात ठेवायचं. म्हणून संयमाचा दिवस अतिशय महत्वाचा आहे. या संयमाच्या दिवशी आपल्याला संयम जो आहे, संयम मुख्य रूपानं दोन प्रकारचा असतो. आपल्या इंद्रियांना ताब्यात ठेवणे हा इंद्रिय संयम आहे आणि सगळ्या जीवांची रक्षा करणे हा प्राणी संयम आहे. दोन प्रकारचा संयम आहे. दोन्ही प्रकारचा संयम आपण आपल्या जीवनामध्ये आणला पाहिजे. आपलं जे जीवन आहे हे जीवन अतिशय मौल्यवान आहे. या जीवाचं जीवनाचं मोल हे कोणत्याही वस्तूमध्ये कधीच मापलं जात नाही. म्हणून हे इतकं मौल्यवान जीवन आहे. या मौल्यवान जीवनाला चांगलं जपलं पाहिजे आणि उत्तरोत्तर या जीवनाला आपण सफलतेच्या दिशेकडे घेऊन गेलं पाहिजे. त्या सफलतेच्या दिशेकडे घेऊन जाण्यासाठी सगळ्यात जर आपल्याला सहकारी जर कोण असेल तर संयम आहे, लक्षात ठेवायचं. आपण प्रत्येक ठिकाणी म्हणतो की थोडं काय करा, संयम म्हणजे धीर, संयम म्हणजे काहीतरी करण्याची आपल्यामधली उर्मी. आपला जो समाज आहे ना, समाज कशाला म्हणतो आपण? कशाला समाज? समूहाला समाज म्हणतो. हे एक ठीक आहे, अनेक अर्थ आहेत त्याचे. पण समाजचा खरा शब्दशः अर्थ काय आहे? कधी बी आपण व्याकरण समृद्ध पाहिजेत, कारण साहित्य, व्याकरण, ज्ञान या सगळ्या गोष्टी आपल्या जीवनाला नेहमी समृद्ध बनवत असतात. तर व्याकरणच्या अर्थानं समाजचा अर्थ काय होतं? स अधिक माज. माज म्हणजे काय? माज आपण म्हणतो ना की माज म्हणजे उत्साह. अतिशय उत्साह असतो त्याला माज म्हणतात. त्या उत्साहाला सोबत घेऊन चालणारा जो असतो, स म्हणजे सोबत घेऊन चालणारा, त्या उत्साहाला सोबत घेऊन चालणारा म्हणजे समाज. समाज नेहमी उत्साही पाहिजे. समाजामध्ये मरगळ कधी आली नाही पाहिजे. समाज कधी उदासीन नाही पाहिजे. समाजाचे जे चार भेद आहेत, कोणते चार भेद आहेत समाजाचे?
समाजामध्ये चार प्रकारचे लोक राहतात. कोण कोण? एक ज्येष्ठ मंडळी असते, एक आपली वात्सल्य मूर्ती माता भगिनी असतात आणि दुसरे तरुण असतात आणि तिसरे तरुण असतात आणि चौथे तरुणी. अशा प्रकारे आणि बालक. तरुणी जे आहेत सगळ्या तरुणी बालक मध्ये येतात, कारण तरुणींचा स्वभाव नेहमी बालकासारखा निर्मळ असतो, अतिशय निर्मळ असतो. तरुणी म्हटलं की कोणतीही मुलगी जर म्हटलं तर मुलीचा स्वभाव अतिशय निर्मळ आणि बालकासारखा आणि सरळ असतो. म्हणून तरुणी सगळ्या बालकामध्ये येतात. म्हणून बालक, तरुण, पुरुष आणि महिला मंडळी हे चार काय आहे? हे चार समाजाचे स्तंभ आहेत, लक्षात ठेवायचं. या चार स्तंभांना बळकट करायला पाहिजे आणि बळकट करण्यासाठी सगळ्यात अगोदर जर आपल्याला कोणत्या गोष्टीचा आधार घ्यावा लागत असेल तर आपण संयमाचा आधार घ्यायला पाहिजे. जिथं संयम आहे त्या ठिकाणी सुख आहे, जिथं संयम आहे त्या ठिकाणी आनंद आहे, ज्या ठिकाणी संयम आहे त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा तंटा नाहीये, भांडण नाहीये आणि सगळेजण अतिशय आनंदाने राहतात. म्हणून संयम आपल्या इहलोकी जीवनात सुद्धा आणि परलोकी जीवनात सुद्धा अतिशय महत्त्वाचं स्थान ठेवून आहे. अशा संयमाला आपण जवळ केलं पाहिजे आणि या संयमाच्या माध्यमातून आपण आपला या भौतिक विकास, या ठिकाणचा इहलोक, भौतिकाला इहलोक म्हणणारे शास्त्रामध्ये, इहलोकीचा विकास आणि परलोकीचा विकास सुद्धा त्यामध्ये सामावलेला आहे. जे इहलोकी सुखी राहतात तेच परलोकी सुखी होऊ शकतात. जे इहलोकी दुःख आहेत, ज्यांनी आपण सहज विचार करतो, कोणी जर एखाद्यानं जर समजा दीक्षा जर घेतली असेल आणि दीक्षा घेतल्यानंतर, कारण दीक्षाचा नियम जो आहे तो दीक्षेचा नियम 30 वर्षानंतर दीक्षा घ्यावी असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. 30 वर्षानंतर का घ्यावी दीक्षा? कारण 30 वर्षापर्यंत आपण आपल्या सगळ्या भौतिक जेवढ्या गोष्टी आहेत त्या भौतिक गोष्टींनी आपण परिपूर्ण व्हावं, आपल्या मातेपित्यांची चांगली सेवा करावी. मातापित्यांची सेवा केल्यानंतर त्या मातापित्यांची सेवा करण्यासाठी जर कोणी आपले बंधू जर दुसरे असतील आणि ते जर जबाबदारी स्वीकारत असतील तरच दीक्षा घ्यावी, नाहीतर दीक्षा घेऊ नये. हा संकेत आहे. भगवान महावीर स्वामींनी सुद्धा वयाच्या 30व्या वर्षी दीक्षा घेतली आणि 30 वर्षानंतर 30 वर्षापर्यंत आपल्या मातापित्यांची सेवा केली. मातापित्यांची सेवा हा सगळ्यात मुख्य धर्म आहे.
सगळ्या धर्मामध्ये सगळ्यात श्रेष्ठ धर्म जर कोणता असेल तर आपल्या मातापित्यांची सेवा, वडीलधाऱ्यांची सेवा, हे सगळं इहलोकी सुख आहे. आपण जेवढं एक आपण लक्षात ठेवायला पाहिजे की आपण जितकं आपल्या मातापित्यांना सुख देऊ तेवढं आपण जास्त सुखी होऊ. या जगामध्ये जर सगळ्यात जास्त सुखी जर कोणी असतील ते तेच आहेत की ज्यांच्या डोक्यावर मातापित्यांचं छत्र आहे आणि ज्यांचं छत्र त्यांच्या काहीतरी पुण्य कमी पडल्यामुळं म्हणा किंवा पाप उद्भव झाल्यामुळं म्हणा, जर ते छत्र जर निघून गेलं असेल तर या जगामध्ये सगळ्यात दुःखी तोच व्यक्ती आहे की ज्याच्या डोक्यावर मातेपित्याचं छत्र नाही आहे. म्हणून लक्षात ठेवायचं, आपल्या मात्या पित्यांना सांभाळा. आपल्या मात्यापित्यांना सांभाळणं हा सगळ्यात मोठा धर्म आहे. मातापित्यांसोबत त्यांचे जे बंधुवर्ग आहेत, म्हणजे आपल्यासाठी जे ज्येष्ठ आपले काका आहेत वगैरे जेवढे पण मोठे मोठे आहेत त्या सगळ्यांचा खूप आदर करा, अत्यंतिक आदर करा. इतका आदर करायला पाहिजे की अक्षरशः आपल्याकडं नुसतं पाहिल्याबरोबर त्यांच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू नेहमी आले पाहिजेत. कारण ज्येष्ठ मंडळीच्या डोळ्यातून दोन प्रकारचेच अश्रू येत असतात, एक आनंदाचे अश्रू असतात आणि दुसरे दुःखाचे अश्रू असतात. त्या दुःखाच्या अश्रूंना येण्यासाठी आपण कधीच कारण नाही बनलं पाहिजे. हा धर्म आहे. धर्म दोन प्रकारचा आहे. इहलोकीचा धर्म आहे, इहलोकी सुख ठेवणारा आणि परलोकी सुखी ठेवणारा, दोन प्रकारचा धर्म आहे. आणि त्या दोन्ही प्रकारच्या धर्मामध्ये आपण अतिशय प्रवीण झालो पाहिजे. धर्माला चांगल्या प्रकारे आपण आपल्यामध्ये सामील करून घेतलं पाहिजे. मुलींनी एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की कधीही मुलगी रत्न म्हटलेलं आहे शास्त्रामध्ये. मुलीला रत्न, आपण कन्या रत्न म्हणतो ना, पुत्र रत्न कधीच म्हणत नाही.